आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
पन्हाळा तालुक्याच्या ग्रामीण भागात शिवजयंती साजरी. पन्हाळा तालुक्याच्या कोलोली येथील वीर मराठा तरुण मंडळ व शिवाजीपेठ तरुण मंडळ राजे ग्रुप यांच्या वतीने तसेच कोतोली येथील छत्रपती प्रतिष्ठान, ननुंद्रे येथील वीर हनुमान तरुण मंडळ तर नांदगाव परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यामध्ये काही ठिकाणी लेझिमचा खेळ तर काही ठिकाणी झांज पथकाच्या साहाय्याने मिरवणूक काढण्यात आली. काही ठिकाणी पन्हाळगडावरून शिवज्योत घेऊन गावामध्ये महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये लहान मुलांनी मोठ्या प्रमाणात सजावट केल्याचे दिसून येत होते. तरुण मुलांच्यापेक्षा लहान मुलांच्यामध्ये शिवजयंतीचा आनंद व उत्साही वातावरण आढळून आले. तर कोलोलीपैकी शेलारवाडी येथील देवांश पवार या चार वर्षाच्या बालकाने केलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा सजीव देखावा आकर्षक ठरला. तर महाराजांच्या जयंतीनिमित्त कोतोली येथील श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाने रॅली काढून जयंती साजरी केली.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.